1885मध्ये ज्यावेळेला थिबा राजाला ब्रिटिशांनी रत्नागिरीत आणून नजरकैदेत ठेवला, त्यावेळेला थिबा राजानं त्यावेळेचा ब्रह्मदेश आणि आजचा म्यानमार त्या नजरकैदेत ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये आणला, त्यावेळेला सोबत थिबा राजानं, तो बुद्धिस्ट राजा होता, त्यानं भगवान गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी घेऊन आलेलं होते. आणि त्याप्रमाणे तो बुद्धिस्ट असल्याकारणानं ते ब्रिटिश सरकारनं सांगितलं, ब्रिटिश सरकारने त्यांना बुद्धविहार बांधून दिलं आणि ते रोज नित्यनेमानं तिथं जाऊन बुद्धविहाराचे पूजापाठ करत असत. 1885 ते थिबा राजाचं 1916 साली निधन झालं. निधन झाल्याच्या पर्यंत सगळं व्यवस्थित होतं आणि 1916 नंतर या प्रशासनाकडे, म्हणजे या Ratnagiri जिल्हा प्रशासनाच्या एक खातं आहे, त्याला आपण म्हणतो पुरातत्व खातं आहे. या पुरातत्व खात्याची ती नैतिक जबाबदारी होती. त्या ठिकाणी सगळं त्याची सुशोभित करणं, देखभाल करणं, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या या अखत्यारात होत्या. परंतु पुरातत्व खात्यानं तिकडं दुर्लक्ष केलं, कधीच ते तिथं जाऊन साधं एक पानसुद्धा तिथलं पडलेलं उचललेलं नाही. ही अवस्था पुरातत्व खात्याची होती. आणि म्हणून हे चित्र ज्यावेळेला समाजानं पाहिलं, समाजानं ज्यावेळेला चित्र पाहिलं त्यावेळेला काही समाजाची मंडळी त्या नजीक राहतात, आंबेडकरवाडी म्हणून आहे, त्या ठिकाणी काही आमचे लोक आहेत ते गेले, त्यांनी तिथं ते साफसफाई केली आणि ती बुद्धमूर्ती नित्यनेमानं जाऊन तिथं पूजा अर्चा सुरू केली. ही परिस्थिती ज्या वेळेला ते बुद्धविहार आजही उघड्यावर आहे, पावसात भिजतंय, अशा अवस्थेमध्ये आजही शिवाराजा मयत होऊन 105 वर्ष झाली तरीसुद्धा या शासनाला त्याची डागडुजी करण्याची सुबुद्धी झालेली नाही. म्हणून 2008ला आमच्या समाजातल्या लोकांनी बुद्धविहाराच्या जागेची मागणी केली की त्या बुद्धविहाराचं पुनर् करायच्यासाठी आम्हाला आमच्या जागा द्या, आम्ही त्या ठिकाणी पुनर्बांधणी करतो बुद्धविहाराची. या बुद्धविहाराची पुनर्बांधणी करण्याचे प्रस्ताव गेले, सगळ्या समाजाचे प्रस्ताव गेले, समाजाच्या शासकीय लेवलवरून त्याच्या काही ज्या शर्ती अटीशर्ती होत्या त्याची परिपूर्तता करून घेतली गेली. 2013ला 2013ला गणेश नाईकांनी त्यावेळेला ही जागा जी आहे ती 3.5 4.5 एकर जागा आहे आणि ही 4.5 एकर जागा ही दारूबंदी खात्याच्या ताब्यात आहे आणि दारूबंदी खात्याच्या ताब्यात असल्यामुळे ही जागा जी मागणी आलेली आहे, गणेश नाईकांशी संबंध मला उल्लेख करावा लागेल की व्ही. व्ही. पवारांनी या जागेसाठी गणेश नाईकांशी मिळण्यासाठी प्रयत्न केले. त्या प्रयत्नानुसार 15/1/13 9/2013ला गणेश नाईकांनी एक वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध पत्रक काढलं होतं की थिबा राजाच्या बुद्धविहारासाठी समाजाच्या ज्यांना ज्यांना जागेची मागणी करायची असेल तर त्यांनी ती मागणी करावी. त्या मागणीनुसार सगळ्या समाजाने आपल्या मागणी केली आणि प्रस्ताव दाखल केले आणि 15/1/2014ला आणि 20/1/2014ला गणेश नाईकांनी मंत्रालय लेवलवरून सगळ्या सचिव, आयुक्त दारूबंदी खातं, अधीक्षक दारूबंदी खातं या सगळ्यांची एक मंत्रालय स्तरावर बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये जी मागणी होती समाजाची 38 गुंठ्याची, त्या 38 गुंठ्याची जागेऐवजी 15 गुंठे जागा मंजूर केली आणि शासनाला निर्देश केले की ही बुद्धविहारासाठी जागा आहे, ही जागा मंजूर केलेली आहे. अशा प्रकारचं परिपत्रक पत्रक गणेश नाईकाने आपल्या ह्याच्यातून त्या बैठकीमध्ये काढलेलं आहे. हा सगळा वृत्तांत झाल्याच्या नंतर ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायची होती, ती समाजाच्या ताब्यात द्यायला हवी होती, परंतु शासनाने त्यात थोडीशी चालढकल केलेली आहे. 2016 2014ला मंजूर झालेली जागा ही शासनाने दारूबंदी खात्यानं ही कलेक्टरकडे हस्तांतरित करायची आहे आणि कलेक्टरने हस्तांतरित करून त्या समाजाकडे द्यायची आहे. ही परिस्थिती असताना त्याच्याकडे चालढकल केली गेली आणि 2023ला मी सुद्धा स्वतः एक पत्र दिलं की सदर जागा आम्ही आमच्या ताब्यात द्या. तर त्यावेळेला आजही त्याचं उत्तर मला 2025ला येतं आहे कलेक्टरकडून की ती ती जागा बुद्धविहाराची जागा आजच्या घडीला 117 चौरस मीटर म्हणजे 1.25 गुंठे जागा ही सातबाऱ्यावर नोंद आहे. 117 गुंठे जागा, 17 गुंठे नाही, 117 चौरस मीटर म्हणजे 1.25 गुंठे जागा ही नोंद आहे. आणि त्याने मी दिलेल्या पत्राचं उत्तर काय दिलं कलेक्टरनी की ती 117 चौरस मीटर जागा सोडून आम्ही पुढे बुद्धविहार कम्युनिटी सेंटर बांधतोय.
आता कम्युनिटी सेंटर कसं बांधायचं, कसं कुणी एक आमच्या समाजाच्या त्यांनी बोलले आहे, त्याच्याबद्दल मी काय आता सविस्तर बोलत नाही. पण कम्युनिटी सेंटर ज्या वेळेला मुद्दा आला पुढे, तो कशासाठी आला की बुद्धविहाराला शासन निधी देत नाही आणि शासन निधी देत नाही म्हणून कम्युनिटी सेंटरचा निधी घ्यायचा आणि बुद्धविहार बांधायचं, ही जी कल्पना ही शासनाची कल्पना आहे. आणि जर बुद्धविहाराला निधी मिळत नसेल आणि कम्युनिटी सेंटरच्या नावाखाली तुम्ही बुद्धविहारच म्हणता, आज ही दिशाभूल होते समाजाची की आम्ही ते कम्युनिटी सेंटर जरी निधीसाठी कम्युनिटी सेंटर म्हणतोय, परंतु ॲक्च्युली ते बुद्धविहार आहे, ॲक्च्युली ते बुद्धविहार. पण मला असं सांगायचं आहे शासनाला, जे प्लान तयार केला आहे, जे नगर परिषदेने ठराव केले की या ठिकाणी बुद्धविहाराच्या जागेच्या ठिकाणी कम्युनिटी सेंटर बांधायचं आहे, ते रेकॉर्ड तयार जे केले ते रेकॉर्ड खोडणार आहे काय? ते रेकॉर्ड तुम्ही दुरुस्त करणार आहे काय? ते तुम्ही दुरुस्त करू शकत नाही. त्या बुद्धविहाराचा तो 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 काय कम्युनिटी सेंटरचा प्लान बनवला आहे, तो प्लान काय म्हणतो, हे कम्युनिटी सेंटर आहे. आणि जर बुद्धविहारच तुम्हाला बांधायचं होतं तर बुद्धविहाराचं नियोजन करताना समाजातल्या लोकांना बोलावलं पाहिजे होतं आणि त्याचा प्लान तयार करायला पाहिजे होतं, परंतु तसं शासनानं केलेलं नाही. आणि ही याची शासनाने समाजाची दिशाभूल केलेली आहे. आणि म्हणून 27 तारखेला या ठिकाणी हा समाजाचा आक्रोश मोर्चा उद्या निघणार आहे. याला जबाबदार शासन आहे. शासनानं जर वेळीच दखल घेतली असती तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. तरी अजूनही शासनाला मी ठणकावून सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही तुमच्या कधी तुम्ही आता सुट्टी आहे म्हणून असं सुट्टीच्या वेळेसुद्धा शासन काम करतंय, शासन काम करतोय. तुम्ही निर्णय घ्या आणि बुद्धविहाराची मंजूर झालेली जागा समाजाच्या ताब्यात द्या, आम्ही तुमचं स्वागत करू. तुम्ही आम्हाला असं कमी समजू नका की बुद्धविहाराला कम्युनिटी सेंटरचा निधी आणायचा म्हणजे बुद्धविहार बांधण्यासाठी समाज काही कमकुवत नाही आहे. कमास तुम्ही 50 कोटीचं बुद्धविहार बांधत असाल तर 5,000 कोटी हजार रुपयाचं बुद्धविहार उभं करण्याची ताकद समाजामध्ये आहे, समाजामध्ये आहे. तर समाजाला तुम्ही चॅलेंज करू नका. म्हणून मला शासनाला सांगायचं आहे, बऱ्या बोलाने ही जागा आहे, मंजूर झालेली जागा समाजाच्या ताब्यात द्या आणि तिथं यथोचित असं आम्ही बुद्धविहार उभं करू. आणि त्या बुद्धविहारातून आम्हाला असं अनेक गोष्टी निर्माण करायच्या आहे. समाज या रत्नागिरीमध्ये सर्व धर्मीयांचे सगळे प्रार्थना स्थळं आहेत, प्रत्येक समाज आपापल्या पद्धतीनं प्रार्थना करतोय, पूजा अर्चा करतोय, कोण कुणाच्या ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही आहे. आणि असं असताना केवळ थिबा राजाच्या बुद्धविहाराचा प्रश्न ज्या वेळेला निर्माण होतो त्यावेळेला ह्या शासन हे करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. दुसरा मुद्दा, तुम्ही शासन बांधून देताय बुद्धविहार. बुद्धविहार तुम्ही तुमच्या मताप्रमाणे कम्युनिटी सेंटर तेच बुद्धविहार, आमच्या मताप्रमाणे बुद्धविहार ते नाही आहे, आम्ही कम्युनिटी सेंटर आहे. पण आज त्या तुम्ही बुद्धविहार बांधल्याच्या नंतर काय करणार आहे? त्याच्यावर संचालक मंडळ कुठचं येणार आहे? त्या संचालक मंडळाचा प्रमुख हा कलेक्टर असणार आहे. संचालक मंडळाचा प्रमुख कलेक्टर आणि इतर समाजाचे 5 लोक आणि बौद्ध समाजाचे 5 लोक, हे जे शासन धोरण आहे हे बुद्धगयाला जे प्रकरण चाललेलं आहे ती आवृत्ती इथं रत्नागिरीमध्ये घडवली जाते आहे. आणि म्हणून या आवृत्तीचा मला निषेध करायचा आहे, या प्रवृत्तीचा मला निषेध करायचा आहे. आम्हाला बुद्धगयेचा बुद्धगया नको इथे. ही रत्नागिरीमध्ये थिबाराजाने बुद्धाचं अस्तित्व निर्माण केलं आहे. 1885 अबाधित राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी वाटल ते करण्यासाठी हा बुद्धाचा अनुयायी आहे, तो कदापि रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे हे करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद.